स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना, लोकशाहीचा जागर करत असताना, लोक सन दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका तोंडावर असताना सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील विजयवाडी या ग्रामस्थांनी लोकसभेच्या माढा लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. हा बहिष्कार कशासाठी टाकला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भारत आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना विजयवाडी ग्रामस्थांनी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार का आणि कशासाठी टाकला?
आम्ही वैदू समाजाच्या वतीनं मी बोलतो की या पन्नास ते पंचावन्न वर्षे झालं या विजयवाडीला मशानभूमीच्या मुद्द्यावर द जर पाच वर्षे इलेक्शन ती होतात, पण आमच्या समाजला नुसतं खोटं आश्वासन देऊन की मशानभूमीचं नुसतं लालसुद्धा दाखवून अजूनपर्यंत ही मशानभूमी आमच्या गावाला झालेलं नाही. म्हणून आम्ही या आलेल्या इलेक्शनमध्ये आम्ही एकही मतदान करणार नाही.
भारत स्वतंत्र होऊन कित्येक वर्ष झाली, परंतु या गावामध्ये बहुजन समाज बांधव मोठ्या संख्येने राहत असताना देखील या ठिकाणी स्मशानभूमीची व्यवस्था प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली नाही. वेळोवेळी यांना आश्वासन दिलं. आपण या ठिकाणी स्मशानभूमी नाही यासाठी सरकारी दरबारी काही प्रयत्न केले का?
हो, देश स्वातंत्र्य होऊन सुद्धा काय गोष्टी जरा मी स्वतः सरपंच होतो अडीच वर्षे अडीच वर्ष सरपंच असताना सुद्धा ज्या काय गोष्टी अडचणी स्थानिक राजकारणमुळं कॅनलपट्टीला एका साईडला सहासष्ट फूट आणि एका साईडला तेहतीस फूट ती सोडून सुद्धा गेले पंधरा दोन हजार दोनमध्ये ज्या बक जागा सात बाराला नोंद असून सुद्धा जा सा कॅनलपट्टी सोडून सुद्धा जागाची जी का सात बाराला नोंद होती, काय गोष्टी जरा स्थानिक राजकारणमुळं एका शेतकऱ्यानं काय गोष्टी जरा ती जागा सोडून सुद्धा कॅनलपट्टी सुद्धा सोडलेली नाही, काय सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे. आणि ते अतिक्रमण केल्यामुळं आज वैद्य समाजासाठी एखादं मयत झाले की माणूस मेले की माणसासाठी रडू शकत नाही. मान मयत तिथं ठेवून की प्रत्येक वैद्य समाज हा प्रत्येकाच्या दारात जाऊन अरे हात जोडतो, एखादा लागा जागा द्या आम्हाला, एक दोन गुंठ जाळापुरतं तरी जागा द्या, कुणाच्या दारात जाळायचं कुणाच्या शेतात जाळायचं, हा समाजाला फक्त राहण्यापुरतं गुंठा दोन गुंठ जागा आहे.
माणूस मेल्याचं दुःख नाही, परंतु माणसाला माणसाचा अंत्यविधी कुठं करायचा ह्या यातना मोठ्या प्रमाणात असे या ठिकाणी व्यक्त केले. याचबरोबर या स्मशानभूमीसाठी काही इतर गावातून देखील लोक आलेले आहेत, त्यांच्या आपण या ठिकाणी भावना जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण का आणि कशासाठी आला?
हे विजयवाडी आणि विजोरी शिवरलं गाव आहे. विजयवाडीची लोकसंख्या हजार आहे आणि हजार लोकसंख्या असताना गेले पंचवीस तीस वर्ष झाले या विजयवाडीला माणूस मेल्यानंतर त्या जाळ्यासाठी लई मोठी येत असते आणि ग्रामपंचायत स्वतंत्र आहे, परंतु त्या विजयवाडी वैदू समाजाला मात्र आजपर्यंत मैताला जागा दहा गुंठ देखील मिळणार नाही. आणि हे वैदू समाज प्रांत असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर साहेब असेल, इथं त्यांच्यासारखा निकाल होऊन आत्ता सध्याला ते मुंबई हायकोर्टात जाते, ती दहा वीस रुपये गोळा करून ते प्रत्येक तारखेला जाते ती तरी
नाही नाही या ठिकाणी आपण शेतकरी संघटनेचं काम करता, मग शेतकरी संघटनेचा आपण अनेक प्रश्न सोडवलेले आहेत.
हो.
या वैदू समाजासाठी शेतकरी संघटनेच्या वतीने स्मशानभूमी व्हावी यासाठी आपला पाठिंबा आहे का?
अय तुलदान अय कोणी वडत म्हातारे.
शंभर टक्के या ठिकाणी या या वैदू समाजातील काही लोकप्रतिनिधी माझ्याशी संपर्क साधला की त्या ठिकाणी मी प्रत्येक वेळी ह्या लोकांना पाठिंबा देण्याची व्यवस्था करतोय. परंतु गेले स्व देश स्वतंत्र होऊन आज कित्येक पंच्याहत्तर वर्ष झाली तरी हा वैदू समाज भोळा भाबडा आहे. सकाळी सहाला उठून हा आपल्या उपजीविका करण्यासाठी बाहेर जातो, परंतु प्रत्येक लोकप्रतिनिधी प्रत्येक वर्षी पाच वर्षाला यायचं, काहीतरी आश्वासन द्यायचं, मी ह्या पाच वर्षात स्मशानभूमी पूर्ण करतो. कागदपत्री स्मशानभूमी असताना सुद्धा तोंड सो सोसून बुक्याचा मार या लोकांना खाण्याचा हा वाईट दिवस आले आहेत की माझी या ठिकाणी तीस तारखेला मोदी साहेब काही हाकेच्या अंतरावर येत आहेत. माझी या माध्यमातून या प्रशासनाचे तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, लोकशाही जागर जागर करण्याचा कार्यक्रम आपण हाती घेता, परंतु हे अतिशय दुःखद घटना आहे की एक गाव या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकते की जेणेकरून आपण या लोकप्रतिनिधी असतील किंवा आणखी या प्रशासनाचे अधिकारी असतील यांनी तात्काळ या मशानभूमीची दखल घेऊन यांना दोन दिवसामध्ये मशानभूमी घेऊन खऱ्या अर्थानं लोकशाहीचा जागर केला असं मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या वैदू समाजाच्या आणि विजयवाडी गावाच्या पा, पा, पाठिंब्याशी ठाम आहे.
शेतकरी संघ.
आपण पाहताय की एकीकडे लोकशाहीचा जागर होत असताना मा सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील विजयवाडी गावचे हे ग्रामस्थ आपल्या पाठीमागे सगळे उभे राहिले आहेत. यांची व्यथा एकच आहे की आमच्या गावाला स्मशानभूमी द्या. तीस तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येत असताना त्यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर विजयवाडी ग्रामस्थांनी माढा लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. आता तरी सरकार जागं होईल का असंही या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि विजयवाडी ग्रामस्थांचा प्रश्न जर नाही सुटला तर भविष्यात यापेक्षाही तीव्र आंदोलन रस्त्यावर उतरून केलं जाईल असं या ठिकाणी काय ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे.
प्रश्न सोडवल जी प्रत्येक त्या पाठीमागे ठामपणे असेल.